गजाननाज पाहू द्या मला, नित्य चरणापाशी राहू द्या मला.
गणपती बाप्पा, तू कधी येशील आमच्या घरी? तू नेहमी लालबागलाच जातो, असे का करतो? आम्ही तर तुला तुझ्या आवडीचे मोदक बनवून खायला आणतो, तरी तू आमच्या घरी का येत नाही? मग मी येऊ का रे तुला भेटायला लालबागला मोदक घेऊन? पण एवढ्या गर्दीत मी दिसेन का रे तुला? माझे मोदक तू पोहोचतील का तुझ्यापर्यंत? कारण मी तर लोकांना सोने नाणेच देताना पाहिले आहे आणि दर्शन घ्यायला आल्यावरती ते दादा ताई मला ढकलून तर नाही ना देणार, याची मला भीती वाटते रे. नाहीतर तू असे कर की तिथून वेळ मिळाला की मला भेटायला येशील का रे? मी तुझी वाट पाहतो बाप्पा.
चरणापाशी राहू द्या मला.